वाडा -भिवंडी महामार्ग खड्डेमय झाल्याने अनेकदा आंदोलन, मोर्चे, रास्ता रोको करूनही रस्ता न सुधारल्याने अखेर श्रमजीवी संघटनेमार्फत आज शेकडो कार्यकर्ते वाडा तालुक्यातील नेहरोली येथे जमून सार्वजनिक बांधकाम विभागाचा व स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी अनुपस्थित राहिल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता चव्हाण यांचा उपहासात्मक शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व खड्डेमय रस्त्याचे फोटो भेट म्हणून देण्यात आले. तसेच नेहरोली व वाडा -भिवंडी महामार्गावर खड्डे करून पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम सार्वजनिक बांधकाम विभाग राबवित असल्याने खड्डा करून पाणी अडवा व जिरवा मोहिमेचा शुभारंभ उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
चव्हाण साहेबांचा जोरदार टाळ्या वाजवून आभार माना की यांनी रस्ता एवढा चांगला बनवला की माझ्या मणक्याचा आजार बरा झाला. डॉक्टरकडे 50,000 रुपये गेले असते, कदाचित लाखो रुपये गेले असते, पण तुम्ही आमची तजवीज केली. तुम्ही काय बोलणार आहे? किती पैसे खाल्ले ते बोलणार आहे? तुम्ही आता झालेत म्हणजे तुम्ही बोला. तुमची कारण मला माहिती आहेत की मी नवीन आलो, मागच्यानी काही झक मारली मला माहिती नाही, असं तुम्ही सांगणार. पण आज वाईट बोलायचं नाही. पण आता तुम्ही बोलले म्हणून मला बोलावं लागतं की यांचं अभिनंदन केलं पाहिजे, यांचा आभार मानलं पाहिजे की मला व्यक्तिशः या रस्त्याचा खूप चांगला फायदा झाला आणि म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर अनेक महिलांचे किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणाचा तरी फोन येतो की भाऊ, वाड्याच्या दवाखान्यातून पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला न्यायला सांगितलंय, पाठवतात की नाही वाड्यावरून? जनरली ज्या डिलिव्हरीच्या पेशंट असतात त्या पेशंटला डॉक्टर हात न लावता सांगतो जाऊ दे पुढं. मग आम्ही अँब्युलन्स मध्ये निघतो.
तुम्ही बसा रे, तुम्ही बसा. चव्हाण साहेब बघा रस्ता, प्लेन रस्ता आहे ना.
रस्ता चांगला आहे.
हे नवीन नाहीये, हे रोज घडतंय, रोज. फक्त आमच्या PWDने, ठेकेदारांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि सत्यमेव जयते जसा तो तराजू घेतलेला आहे ना न्यायालयामध्ये, तुम्ही पिक्चर मध्ये बघत असाल की न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते. तर विषय असा आहे की अनेक डिलिव्हरी पेशंटचे फोन येतात आणि मग त्या महिला गाडीमध्ये टाकून आणि आपल्या या रस्त्याला, ठाण्याच्या रस्त्याला निघतात. अनेक पेशंट, तुम्हाला मी बातम्या देईन, मी जे बोलतो त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. ते पुरावे मी तुम्हाला बातम्यांच्या रूपाने पण देऊ शकतो, मी ते पुरावे तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन सुद्धा देऊ शकतो की पेशंट निघाला आणि अर्ध्या रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाला. म्हणजे ज्या महिलेची सीझर झालं असतं त्यांच्या कुटुंबाला 50 ते 60 हजार रुपये खर्च आला असता, तो खर्च वाचवायचं काम आमच्या PWDने केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्याकडे. मग नंतर अर्ध्या पाऊण तासांनी, एक तासांनी फोन येतो की भाऊ डिलिव्हरी झाली. मग आपण म्हणतो अरे कुठे झाली? इथे आंबाडीचा आपला ब्रिज आहे ना, त्या ब्रिजच्या बाजूलाच खड्ड्यात गाडी आपटल्याबरोबर डिलिव्हरी झाली. चांगलं काम केलं की नाही? मग त्यांना दोष द्यायचा का? म्हणजे मणक्यांचे आजार, पाठीचे आजार बरे होतात, महिलांच्या डिलिव्हरी नॉर्मल होतात. 50-60-60 हजार रुपये आपले गरीब माणूस आणील कुठून? त्याच्याकरता मी वाड्याच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन की एकदा तुम्ही डॉक्टरला धरा, इथली एकही बाई तिकडे जाता कामा नये. आम्ही जरा संत झालोय, शांत झालोय. स्वातंत्र्याने आम्हाला सहनशीलता जी सांगितली ना, ती जास्त आमच्यामध्ये मुरलेली आहे. म्हणून कोणताही फोर व्हीलर गाडीवाला बोंबलत नाही यांच्या विरुद्ध, कोणीच बोलत नाही, मुकाटपणे सहन करतात. आमच्याकडे गाड्या नाही, पण आम्ही एसटीनी जाताना मुकाट सहन करतो. ती सहनशीलता मला वाटतं की आपल्या अधिकारांवर गदा आणणारी आहे. तर असे आजार बरे केले. सर्वात मोठं यांनी काम काय केलं असेल म्हणजे राष्ट्रीय काम, देशाचं काम, देशाच्या हिताचं काम, तर खड्ड्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे पाडून तिथे पाणी अडवून पाणी जिरवायचं काम केलेलं आहे. म्हणजे जी काही मे मध्ये पाणी टंचाई येते ती भविष्यामध्ये येणार नाही. हे खड्डे असेच ठेवले यांनी तर ते पाणी खड्ड्याच्या मधून मुरून जमिनीत जाईल. खड्ड्यात पाणी जातील तर जमिनीतच जाईल ना. मग ते पाणी जिरवल्याने मे मध्ये पाणी टंचाई कमी येईल. किती चांगला विचार करतात हे पेपरवाले आणि इतर लोक मूर्ख आहेत, त्यांना नुसकारण दोष देतात. म्हणून आपल्या संघटनेने ठरवलं की तुम्ही एवढं राष्ट्रहिताचं काम करता, चांगलं काम करता, तर तुमचा सत्कार केलाच पाहिजे. केला पाहिजे की नाही? म्हणून आज आपण यांचाच नाही, आपण आमदारांना बोलावलं होतं, आपण खासदारांना सुद्धा आपलं पत्र पाठवलं की या बाबा तुमचा सत्कार करायला पाहिजे. सरकारने एक खूप चांगली घोषणा दिलेली आहे, सबका साथ सबका विकास, सबका विकास सबके साथ. जे काही असेल ते म्हणजे प्रत्येकाचा विकास होणार आहे.